नमस्कार मंडळी, मी Ameya तुमचं स्वागत करते या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेली आहे विकेंडसाठी एकदम छान स्पॉट तुमच्यासाठी घेऊन. पुण्याजवळून अगदी 50 किलोमीटरच्या अंतरावर Hadashi या ठिकाणी Sant Darshan नावाचं हे स्पॉट आहे, जे खूप छान आहे. फक्त 200 रुपये या ठिकाणी तिकीट आहे आणि मी तिकीट जस्ट काढलेली आहे. आता आपण जाणार आहोत आत. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी येण्याची नक्कीच इच्छा होईल. सगळ्यात छान गोष्ट इथे आल्यानंतर हे बघा, तुम्हाला हे जे फॉगसारखं दिसतंय ना, हे पाणी आहे. उन्हातून आल्यानंतर असा पाण्याचा वर्षाव या ठिकाणी मध्ये मध्ये पूर्ण वेळ होत असतो. वरून पाणी असं स्प्रे होत असतं आपल्या अंगावर, खूप छान वाटतं त्यामुळे. ही जी तुम्ही बघत आहात ना, ही इथली एंट्री आहे. खूप मोठ्या परिसरामध्ये हे स्पॉट कव्हर केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे इथे असं मूर्त्या तुम्हाला जागोजागी दिसतात. जवळपास 1200च्या वर या ठिकाणी अशा प्रकारचं मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतात आणि गुहा पॅटर्नमध्ये हे सगळं काही आतमध्ये बनवलेलं आहे. अंडरग्राऊंड इथे या प्रकारे अशी गुहा आहे आणि आतमध्ये तुम्हाला थोड्या थोड्या अंतरावर वेगवेगळे संत दिसतात, वेगवेगळ्या मूर्त्या दिसतात आणि गावाचंही काही ठिकाणी लूक देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या गावात आलेलो आहे. तुम्हाला आठवतं मी यापूर्वी पण एक ग्राम संस्कृती उद्यानचा व्हिडिओ केलेला होता, त्यामध्ये असं आर्टिफिशियल गाव तयार करण्यात आलेलं होतं. त्याच पॅटर्नमध्ये हे सुद्धा बनवण्यात आलेलं आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या आहे. हे बघा, श्रावण बाळ आई वडिलांना घेऊन जाताना. तर अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी सुद्धा काही गोष्टी बघायला मिळतात. हे एक संग्रहालयच आहे जिथे विविध हिंदू देवदेवता, संतांच्या मूर्ती आहेत. तसेच महाराष्ट्रातील अनेक संतांच्या जीवनातील घटना दर्शवल्या आहेत. हे लहान मुलांसाठी खूप उत्तम ठिकाण आहे, कारण तुम्ही त्यांना वेगवेगळ्या संतांची ओळख इथे आणून तुम्ही त्यांना करवून देऊ शकता. याची जी वेळ आहे ती सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला आधीपासून तिकीट वगैरे बुक करून ठेवण्याची गरज नाही. इथे आल्यावरच तुम्ही तिकीट बुक करू शकता. याचं नाव Sant Darshan आहे, म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अनेक संतांची माहिती मिळते आणि त्यामुळेच धार्मिक व्यक्तींसाठी हे एक उत्तम ठिकाण तुम्ही म्हणू शकता, जिथे महाराष्ट्राच्या संतांबद्दल अधिक माहिती तुम्हाला मिळू शकते. संत ज्ञानेश्वरांच्या जीवनातील विविध प्रसंगाची माहिती इथे दर्शवली आहे. संत तुकारामांच्या जीवनातील कथा आणि त्यांचे अभंग येथे दर्शवले आहेत. बरं, लहान मुलांना तर ही जागा दाखवाच, पण मोठ्यांबरोबर सुद्धा तुम्ही जर या ठिकाणी आला तर त्यांनासुद्धा ही जागा खूप आवडेल. खूप प्रसन्न या ठिकाणी त्यांनासुद्धा वाटेल. वयस्कर मंडळींना खूप आवडण्यासारखी ही जागा आहे. त्याच्यामुळे तुमच्या पूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. 1 तास 1.5 तास तुम्ही या ठिकाणी सहज घालवू शकता. हे बघा, हे आहे श्री संत गजानन महाराज आणि यांच्या जीवनातील काही प्रसंग तुम्ही बघू शकता की कसे मांडलेले आहेत. हे आहे श्री साईबाबा यांच्या कथासुद्धा या ठिकाणी सांगितल्या जात आहे, तर त्याची रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ऐकायला येतच असेल. आणि तुम्ही बघू शकता मूर्त्या पण किती छान बनवलेल्या आहेत. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा, अगदी रिअलिस्टिक वाटतं आपल्याला हे सगळं काही बघतानाच.
हे बघा, तुम्ही बघू शकता या सगळ्या गोष्टी ना आर्टिफिशियल आहेत. हे वरून पाणी वगैरे जे पडतंय हे सगळं त्यांनी आर्टिफिशियली क्रिएट केलेलं आहे. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे. या ठिकाणी फोटो व्हिडिओ पण खूप जास्त सुंदर येतात.
Hadshi हे श्री सत्यसाईबाबा मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. 2009मध्ये श्री सत्यसाईबाबा यांच्या म्हणण्यानुसार Hadshi पांडुरंग क्षेत्र हे श्री जाधव यांनी बांधले आहे. ते मंदिर पण अगदी जवळच आहे इथून, तर त्या मंदिरात पण आता आपण जाणार आहोत. तर हे होतं Sant Darshan आणि बाहेर आल्यानंतर अशा प्रकारचे स्टॅच्यूज आता बनवण्यात आलेले आहे. जेव्हा मी मागल्या वेळी आलेली होती तेव्हा हे असं काहीच नव्हतं, आता हे थोडंसं ॲडिशनल झालेलं आहे.
हे बघा, आता आपण बाहेर आलेलो आहोत गेटच्या आणि अगदी समोरच त्याच्या हे गणेश मंदिर आहे. हे बघा, आणि दर्शन घेऊन आता आपण समोर जाणार आहोत आणि समोरच हडशीमधील पांडुरंगाचं मंदिर आहे. म्हणजे पिकनिकसाठी ना हे एकदम परफेक्ट स्पॉट आहे. इथे हे Sant Darshan Museum आहे, हे दोन मंदिरं आहेत आणि समोर मी तुम्हाला दाखवणार आहे की किती छान छान मुलांसाठी खेळायला सुद्धा आहे. तर हेच ते हडशीतील फेमस Temple आहे ज्याविषयी मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि तुम्ही आजूबाजूचं सगळं बघू शकता किती मोठ्या परिसरामध्ये हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि खूप छान प्रकारे तुम्ही बघू शकता हे मंदिर मेंटेन पण करण्यात आलेलं आहे. आतमध्ये जाण्याच्या आत हे बघा, तुम्ही बघू शकता साईडलाच इथे स्टँड ठेवलेलं आहे जिथे तुम्ही चपला बोट काढू शकता. साईडला हे सुंदरसं पॉन्ड आहे जे खूपच सुंदर दिसत होतं पाहायला. मी या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी येऊन पोचलेली आहे आणि संध्याकाळच्या वेळी इथे भजनाचा ध्वनी ऐकू येतोय, तर कदाचित या ठिकाणी आता भजन सुरू झालेलं आहे. खरंच खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि मंदिराच्या आत प्रवेश करताच अगदी प्रसन्न वाटत होतं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला साईबाबांची अशी मोठी मूर्ती त्या ठिकाणी दिसते. इतकंच नाही तर तुम्ही या ठिकाणी बोटिंगसुद्धा करू शकता. हे बघा, या ठिकाणी असं एक स्पॉट बनवलेलं आहे जिथे तुम्ही बोटिंग करू शकता. आहे की नाही मस्त ठिकाण. याच्या जस्ट बाजूला व्हॅली ऑफ ॲडव्हेंचरसुद्धा बनवलेलं आहे जे 9 ते 6 वाजेपर्यंत ओपन असतं. हे बघा, म्हणूनच मी म्हटलं ना हे एकदम परफेक्ट पिकनिक स्पॉट आहे. इथे आल्यानंतर ॲडव्हेंचर पार्कचे, बोटिंगचे तुम्हाला वेगवेगळे अमाऊंट पे करावी लागते. या ॲडव्हेंचर पार्कमध्ये लहान मुलांना फार मजा येणार आहे, कारण की तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी किती सारे खेळणी या ठिकाणी बनवलेले आहेत. तिथेच तिकीट काउंटर पण आहे, तिथेच तुम्ही तिकीट काढून तुमच्या मुलांना या ठिकाणी छान खेळवू शकता. फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी पण त्या ठिकाणी काही गोष्टी आहेत जिथे ते मजा करू शकतात. हे बघा, इतक्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्कमध्ये बनवण्यात आलेल्या आहे.
तर हे होतं हडशीमधील Adventure Park. बरीच लोकं पुण्यातील या ठिकाणी विकेंडला येतात. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी कधी यापूर्वी भेट दिली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वाटलं तुम्हाला हे स्पॉट हे सुद्धा सांगा. हे जे तुम्ही बघत आहात ही पूर्ण पार्किंगची व्यवस्था आहे. खूप मोठी पार्किंगची व्यवस्था आहे, त्यामुळे पार्किंगचा अजिबातच इश्यू नाही आहे आणि पार्किंग फ्री आहे.
तर मंडळी, हा होता Hadashi Temple आणि संत दर्शनचा व्हिडिओ. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.